कोणाला म्हणतेस का मला भोकण्या डोळ्याची म्हणून राहिली का? अगं तुलाच म्हणते. तू भोकण्या डोळ्याची, तुझी मा भोकण्या डोळ्याची, तुझा बाप भोकण्या डोळ्याची, तुझ्या अख्खी खानदान भोकण्या डोळ्याची. तू मला भोकण्या डोळ्याची म्हणते? हो, मी तुला म्हणते. तू मला भोकण्या डोळ्याची म्हणते?
होय. ओय, काय झालं का तुला एवढा ओरडायला?
अहो बघा नाही, माझ्याशी नेहमी भांडते, दोन घास सुद्धा सुखाचे खाऊ देत नाही. बघा ना मी किती बारीक झाले.
ए, काय झालं माझ्या बायकोसोबत भांडायला?
आलाय वाटते मच्छर. पाय तुझी बाजू घेऊन भांडायला. बांगड्या पाय बांगड्या.
मी बघ तुला दाखव का इंगा.
आगं!
काय झालं का?
आ बघा नाही, गदा गदा म्हणते.
अबे का मच्छरा, कुणाच्या बायकोला एका दाखवतो रे?
अरे भाऊ, मी कुणाच्याच बायकोला इंगा दाखवत नाही. सोडलं भाऊ.
अबे आज सोडतो नाही का? याच्यानंतर का माझ्या बायकोच्या नादाला लागलास ना, तुकडे करून फेकून देईल.
चल ये बे आता, ये बरं ये. दादा दादा, हा बारीक चुरीक पाहत आहे आणि माझ्यावर डेअरिंग टाक टाकते हा.
काय झालं रे बायका? काय रे बारीक सुरीक माणूस पाहून का डेअरिंग टाकतोस काय?
अबे ओ चिलम तोंड्या, आमच्या दोघांच्या भांडणात पडायचं काम नाही म्हटलं.
रे बेडक्या नाकाच्या, आपल्या पाठीचा माणूस आहे म्हटलं.
अबे ओ कळकला थोतराच्या, अशा आराट्या पराट्या भगम पाहिल्या भाऊने. काय अबे तू काय करशील ते सांग.
नाही नाही, तू काय करते रे? रे एकटा बुकी शंभूदाना फान,
काय म्हटलं?
एकटा बुकी शंभूदाना फान.
अबे वाळलेली अगरबत्ती नीट उभा राहता येत नाही, काय करशील बे तू?
नाही नाही, तू काय करशील रे?
अबे तू काय करशील ते सांग.
अरे हात लावून दाखव या दादाला.
बापरे, तुमच्या गावात दादा आहे का? अबे हे गेला लावला.
ए बे इकडे झेंडू बा. काय रे तू तिकडे कशा तिकडे कशाला करून राहिला तू?
दादा, मी तलवार आणण्यासाठी गेलो होतो.
तलवार? अरे अशा सारख्या तलवारची काही गरज नाही, आपला हातच. काळजी करायचं काम नाही. चार रे दोन माफ केलं, चार तिसऱ्यांदा हात लावून दाखव आता.
बहीण रात्रभर हाताला लावून बसू करायले. अबे गे लाव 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 लाव. अबे
छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
पागलवानी मुक्त गाव है हमको करना.
घर घर में संडास हो अपना सपना.
अरे इथं नाही, ती, अं, साफ जागा साफ जागा आहे, इथंच बसतो.
नाही रे पागल आहे का? कालच तर आपण इथं बसलो. हे काय साफ दादा, हे पूर्ण खराब झाले. चल दुसरीकडे जाऊ. अबे सूर्या, एक गोष्ट ऐक ना, आता मग जोरात लागली बघ, मी बसतो इथं.
हा हा हा.
आता कोणी आलं सांगू नको, उठू नका.
ए दादा खाली बस.
काय झालं बे?
सिटी वाजली इकडून, त्या
कुठून बे?
ए दादा.
गोदडीतून.
तिकडून वाजली ना, मग तोपर्यंत माझ्या काम वाटत चालले का इकडे?
हो. अरे तुला माहित नाही का, शासनाचं गुड मॉर्निंग पथक सुरू झालंय ना.
बरं जाऊ दे. तेच का बे, ते पायाच्या गोदरीत शिट्टी मारवता.
हो.
तरी मी म्हणलं भाऊ, पायाच्या गोदरीत माणसाचं काय काम? मला राग झाला भाऊ.
बरं मला एक सांग रमेश, तुला काऊन राग आला?
अबे मग बायको बी जाते त्या गोदरीत.
हो मला माहित आहे तुझा राग. एक जर बसली ना दुसऱ्या याचा कामच नाही.
मग आम्हाला कामात कसं आहे?
हो हो.
बरं जाऊ दे, मी काय म्हणतो, आता जोरात लागली, आता कोणी आलं तरी उठू नको भाऊ, आता सांगतो.
का करून राहिले मी इथं?
काही नाही, असंच आहे, याची मेंढी हरवली होती म्हणून पाहत आहे आम्ही.
मेंढी हरवली? काय बघतो काय?
काही नाही, काही नाही, काही नाही,
हा काय त्या डब्यात काय?
काही नाही आहे.
हे सुधाकर डबा. बापरे, मेंढी हरपली रे, बकरी हरपली म्हणते बकरी. डब्यात पाणी आणि बकरी हरपली. काय आलं बरं डब्यात पाणी घेऊन इकडं?
नाही नाही
अबे तुम्ही उघड्यावर संडास केली इकडं.
नाही नाही भाऊ, तुझी शपथ घेऊन सांगतो.
बे माझ्या शपथ नको घालू.
मग याची शपथ घेऊन सांगतो.
हा सर.
जेव्हापासून तुझी शिटी फुकायला ड्युटी लागली ना, तेव्हापासून आम्ही डब्यात पाणी आणतो, चांगली जागा दिसली तर सडा टाकतो, रांगोळ्या काढतो, म्हणजे त्या जागेवर कोणी बसणार नाही.
हा हा. बापरे, का कार्यकर्ते आपल्या गावचे, का तरुण मंडळी आहे. म्हणजे माझं अर्ध काम तुम्हीच करताय म्हणायचे.
हो हो मग मग हा बोला ना.
रमेश तुला मी काय म्हणतो, चांगलं काम करताय तुम्ही.
हो हो हो, बिलकुल बिलकुल हो.
चला तुम्ही तिकडचं पाहून घ्या, मी इकडचं पाहून घेतो का? चांगले कार्यकर्ते भेटले आपले.
या मग तुम्ही या.
हो हो.
का बे सूर्या, गेला का बे? गेला. किती चिट्ट्या बनवल्या आपण त्याने. पण मी काय म्हणतो, आता बसतो का, आता लई जोरात लागली, आता चौथ्या गेअरवर गाडी आहे, कोणी आलं तरी उठू नको, आता सांगून ठेवतो.
पायाचा आवाज येत आहे.
अबे का मग ते दुसरा बिकराचा पायाचा आवाज असेल, दहा वेळा उठू नको आता. आग्र्याच्या गेअरवर गाडी आहे, आता सांगून ठेवतो मी. आता उठणार नाही भाऊ, आता सांगून ठेवा.
अहो माय बाई, आजकाल माणसं बी पायाला पडून बी व्हायला लागले
काय बे लेका सूर्या, बायाने सांगला तरी का बे तू?
मी तुला पहिलेच तर म्हटलो पायाचा आवाज येत आहे म्हणून.
अबे लेका, काय वाटलं असेल त्या बाईले? आजकाल बायाला कोण माणसं उभी म्हणून राहिले म्हणून काय इज्जत राहिली पाहिजे त्या बाई समोर आता?
मी म्हणूनच.
आता सांगतो का, आता बिलकुल उठू असं म्हणतो मी. आता आखरीच्या गेल्यावर गाडी आहे, आता पटकन उठू राहिलो मी.
आता कसं पकडलं हे जे काय म्हणे, पाणी आणतो, रांगोळ काढतो, सडा टाकतो, रांगोळ काढतो, इथं जिलेबी भजे काढून ठेवले का? आणि म्हणे तिथे बनवता हा? मी म्हणलं चांगले कार्यकर्ते भेटले, हे असे भरवणारे कार्यकर्ते. आता दाखवतो बाबू तुम्हाला आमच्या मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न मधील कलम एकशे पंधरा एकशे सतरा नुसार आता तुम्हाला बाराशे रुपये दंड नाही तर तीन महिन्याची सजा आहे. चला रे, आता दाखवतो तुम्हाला याचा झटका गुड मॉर्निंग पथकाचा.
थांबा थांबा थांबा, त्या अडचणी सुद्धा हो.
अरे चाल आता.
हमसे क्या भूल हुए जो ये सदा हमको मिले, अब तो चारों ही तरफ बंद है दुनिया की गली, हमसे क्या भूल हुए जो सदा हमको मिले.